एक दोन दोन हजार पंचवीस रविवार ठरला मानकापुरांना घातवार. इचलकरंजी हुपरी रोडवर कर्नाटक हद्दीत घडला अपघात. मानकापूरचा अक्षय सनके हा युवक गंभीर जखमी झाला असून त्याला कोल्हापूरच्या एका खाजगी दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आले. कागलहून इचलकरंजीला जाणाऱ्या महाराष्ट्र एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी शेहेचाळीस एकवीस ही बस कागलहून इचलकरंजीला जात असताना माळकर यांच्या शेताजवळ आली असता इचलकरंजीहून मानकापूरकडे जाणाऱ्या अक्षय बाळू सनके या युवकाची एच एफ डिलक्स मोटरसायकल क्रमांक एम एच झिरो नऊ सी जी बेचाळीस पन्नास या गाडीला जोराची धडक बसल्यामुळे मोटरसायकलवर असणारा अक्षय बाळू सनके हा रस्त्यावर जोरात आपटला गेला. यामुळे अक्षयच्या डोक्यास जोराचा मार बसला असून त्याला तातडीने कोल्हापुरातील एका खाजगी न्यूरोसर्जन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असून या युवकाची तब्येत चिंताजनक आहे. एस टी बस कागल आगाराची असून एस टी बसच्या ड्रायव्हरला अपघाताचे घटनास्थळ कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत आहे हे माहीत नसल्यामुळे घाबरून गेलेल्या एस टी बस चालकाने इचलकरंजीतील पोलीस स्टेशन गाठले. तातडीने इचलकरंजी पोलीस श्री आबिटकर हे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. मात्र सदरचे घटनास्थळ कर्नाटक हद्दीतील सदलगा पोलीस स्टेशन हद्दीत येत असल्यामुळे सदर घटनेची फिर्याद सदलगा पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास सदलगा पोलीस स्टेशनचे P S I Shivakumar Biradar व त्यांचे सहकारी करत असून मानकापुरातील एक अत्यंत गरीब युवकाच्या बाबतीत दुर्दैवी घटना घडल्यामुळे संपूर्ण मानकापुरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. यामुळे तासभर वाहतूक कोलमडली होती. घटनास्थळी सदलगा पोलीस स्टेशनचे श्री जमादार यांनी भेट देऊन घटनेची माहिती घेतली आहे. इचलकरंजी हुपरी हा रोड आता रुंदीकरण होऊन चांगला झाल्यामुळे अपघातांची मालिका वाढली असून त्याच रोडवर मानकापूर एस टी स्टँड ते नायरा पेट्रोल पंप दरम्यान आणखीन एका युवकाचा अपघात झाला असून या अपघाताची कुठेही नोंद झाली नाही, असे एस टी बसचा अपघात झालेल्या घटनास्थळावरून नागरिकातून बोलली जात आहे. Hirkani News संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.